मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbak Rajyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांच्या शिक्षणात अडचणी येत आहे, काही मुलांचं शिक्षण झालंय त्यांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी आहे तर विवाह होत नाही आहे, विवाह होऊन अनेक वर्ष लोटले गेलेत, संतती होत नाही आहे. आध्यात्मिक उपाय केले, दैवी उपाय केले तरीही तो योग पत्रिकेत येत नाही आहे. वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचं आहे, रोग व्याधी पीडेने अगदी थकून गेलोय उपाय करून. परदेशात राहावं, विदेशात राहावं की मायदेशी राहून काम करावं, व्यापार करावा की नोकरी करावी, अनेक प्रश्न आहेत माणसापुढे. तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. 2 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो. 16 नोव्हेंबर या दिवशी सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 23 नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह वक्री होऊन तुळा राशीमध्ये येतो आहे. 26 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान, ज्या स्थानाला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शनी ग्रह पराक्रम स्थानामध्ये गेलेला आहे. तृतीय स्थान हे उपचय स्थान आहे, पहिलं उपचय स्थान, आणि नैसर्गिक पापग्रहांना हे स्थान मानवतं, लाभदायक ठरतं. पण शनी महाराज तिथे आहे म्हटल्यानंतर नक्कीच पराक्रमाला तडजोड नाही. जे म्हणून काही काम, व्यवसाय किंवा कुठल्याही प्रकारचा निर्णय आपण घेण्याचा विचार करताय तो तुम्ही परिपूर्ण कराल, तो केल्याशिवाय तुम्ही शांत राहू शकत नाही.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे, कुटुंब वाणीचं स्थान आहे आणि याचाही स्वामी पराक्रमात आहे. कुटुंब अगदी एकोपा ठेवून कुटुंबातील सगळे सदस्य मदत सहकार्याच्या भूमिकेनं, याचबरोबर आर्थिकतेची जी चणचण होती ती कमी भासणार आहे. पैसे अगदी कमी प्रमाणात खर्च होणार आहे. त्याचबरोबर शक्य होईल, होता होईल तर भविष्याचा विचार करून पैसे सिक्युअर केले जातील. उत्तम योग आहेत. आणि तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा सप्तम स्थानात आलेला आहे. त्यामुळे वैवाहिक सुखाच्या दृष्टीने विचार केला असता आपल्या बहिणीचा, भावाचा विवाह निश्चित होऊ शकतो आणि चांगल्या कुटुंबात होऊ शकतो. त्याच्यामुळे सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याचा योग आहे. त्याचबरोबर आपल्या बहिणीबरोबर, भावाबरोबर आपण एखादा व्यवसाय सुरू करू शकतात पार्टनरशिपमध्ये, जो तुम्हाला यश देणारा असेल. चतुर्थ स्थानामध्ये मेष रास विराजमान आहे. या राशीचा स्वामी मंगळ ग्रह हा एकादश स्थानामध्ये असल्यामुळे वास्तुयोग नक्की होतो या महिन्यामध्ये. वाहन नक्की घेण्याचा योग आहे, शेती जमीन नक्की घेण्याचा योग आहे. घरातील छोटे मोठे कामं, फर्निचर वगैरे काय असेल ते सुद्धा तुम्ही परिपूर्ण करणार आहात. ते कामं सुद्धा व्यवस्थित परिपूर्ण होतील. पंचम स्थानामध्ये वृषभ राशी विराजमान, जे संततीचं स्थान आहे, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी दशम स्थानामध्ये 2 नोव्हेंबर या दिवशी येतो आहे. शुक्राच्या मालव्य नावाच्या राजयोगात आहे. पंचमहापुरुष योगापैकी हा योग आहे. संतती सौख्य प्राप्त होण्याचा योग आहे. डॉक्टरी इलाजाला यश येण्याचा योग आहे. इष्टदेवतेची कृपा प्राप्त होण्याचा योग आहे. शिक्षण पूर्ण होऊन लागलीच नोकरीच्या प्राप्तीचा योग आहे. व्यापार, उद्योग, व्यवसाय धंद्यामध्ये वाढ होण्याचा योग आहे. उत्तम आहे. अगदी आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 23 नोव्हेंबरला वक्री होतो आहे. एकादशातनं तो दशमात आलेला आहे. फायदा काय आहे त्याचा? षष्ठ स्थानाचा तो मालक आहे. नोकरीमध्ये तुमचं काम बघून तुम्हाला वरिष्ठांनी चांगली जबाबदारी दिलेली आहे. सगळ्यांना बरोबरच्या लोकांना घेऊन तुम्ही व्यवस्थित काम परिपूर्ण करा. तुम्हाला मागे वळून बघण्याची गरज नाही. तुमचं काम बघून, तुमचं कर्तृत्व बघून, तुमचं समर्पण बघून तुमच्या वरिष्ठ लोकांनी तुमच्या कामाची दखल घेतली आहे.
सप्तम स्थानामध्ये गुरुग्रह विराजमान आहे, त्यामुळे सात्विकता आहे. विवाहामध्ये थोडासा विलंब अनेक पत्रिकांमध्ये असं पाहायला मिळालंय. तसं ज्योतिषशास्त्रामध्ये गुरु सप्तमात असेल तर लवकर विवाह होतो, परंतु बऱ्याच जातकांच्या बाबतीत असं पाहायला मिळालंय सप्तमात गुरु किंवा राशी आहे तर त्यांचे विवाह विलंबाने उशिरा होताना दिसताय. म्हणून अशा लोकांनी एक तरी अश्वत्थ पिंपळाचं वृक्ष लावावं, नक्की त्यांच्या सगळ्या अडचणी पीडा कमी होतात. आणि शनिवारच्या दिवशी त्या पिंपळ वृक्षाची सेवा करावी. भागीदारीमध्ये यशाच्या दृष्टीने महिना उत्तम आहे. अष्टम स्थानात सिंह राशी आहे. स्वामी सूर्यग्रह हा 16 नोव्हेंबरला राशी परिवर्तन करून वृश्चिकेत येतोय, तोपर्यंत तो तुळेत आहे. अष्टमेश दशमात आहे. वडिलांबरोबर वादिवाद जाणवतील, वडिलांबरोबर विरोध जाणवेल. 16 तारखेनंतर तो विरोध कमी होईल. ते काय सांगत होते, कशासाठी सांगत होते ते समजेल आपल्याला, लक्षात येईल. भाग्यस्थानामध्ये कन्या राशी विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह 23 नोव्हेंबरला वक्री आलेला आहे, म्हणजेच काय, वृश्चिकेतनं तुळेत राहिलेलं पद द्यायला, मान सन्मान द्यायला, आणि मग लागलीच आर्थिक लाभाकडे नेऊन सोडणारच आहे परत तो तुम्हाला. परंतु तुमच्या कामानुसार, जबाबदारीनुसार तुम्हाला जे मोठं पद मिळतंय, सगळ्या गोष्टी मिळताय, त्या पुनश्च प्राप्त करून देण्यासाठी आलेले आहेत. एकादश स्थानाचा स्वामी एकादश स्थानात आहे मंगळ ग्रह. लाभ आहे जमिनीच्या खरेदी विक्रीतून, लाभ आहे एखादी कंपनी स्थापन करून, लाभ आहे एखादं लष्करी क्षेत्राच्या संदर्भामध्ये परीक्षा दिल्यानं, लाभ आहे एखादी सिक्युरिटीची एजन्सी निर्माण केल्यानं, लाभ आहे प्रगतीच्या दृष्टीने विचार केल्यानं, करावा लागेल. व्ययस्थानाचा स्वामी गुरुग्रह आहे, धनुराशीचा मालक, तो सप्तमात आलेला. दूरचं स्थळ, विवाहाचं विवाह जमला तर परदेशातल्या मुलीबरोबर, परदेशातल्या मुलाबरोबर विवाह, परदेशातल्या व्यक्तीबरोबर भागीदारी, आयात निर्यातीचा व्यवसाय सुरू होण्याचा योग आहे. मकर राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 5 आहे, शुभ रंग निळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? 24 तारीख, 25 तारीख, 26 तारीख, 27 तारीख आणि 28 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं करायचे नाहीये? 12 तारीख, 13 तारीख आणि 14 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठन करा, त्यानं पत्रिकेतील अशुभ ग्रहांचं अशुभत्व संपेल, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम सदाशिवायै नमः. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी सर्व प्रेक्षकांना नमस्कार.